सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सीमा ही साड्या काढत असते दुपटं बनवण्यासाठी. तर इकडे रमा सांगते की अभिदादाचं आणि आरती वहिनीचं किती दिवसाचं स्वप्न आज पूर्ण झालं ना. तर ते ऐकून इकडे सीमा सांगते की हो ना गं, लेट का होईना पण ते झालंच, कारण ना आरतीने खूप त्रास सहन केलेला आहे त्याच्यासाठी. आणि तुला माहिती आहे का, आत्तापर्यंत पार्थ आणि ताराचं हे सगळं त्याची काळजी करणं वगैरे वगैरे हे सगळं आरतीनेच केलेलं आहे. जेव्हा मयुरीच्या डिवोर्सची केस चालू होती तेव्हा मयुरी ही दिवसेंदिवस नुसती रडतच होती, म्हणजे तिचं दुर्लक्षच होत होतं ताराकडनं. पण इकडे आरती ही खचली नाही, उलट आरती ही दुसऱ्या आईसारखी तिची काळजी घेत राहिली, म्हणजे त्या दोघांसाठी आरती ही दुसरी आईच बनून राहिली होती. पण तरी देखील आपली आरती खूप हिमतीची आहे. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की पण आता त्यांना काळजी करायची गरज नाही आता, कारण मी आता सगळ्या बाळाची काळजी घेणार आहे आणि त्यांची देखील घेईल. तर ते ऐकून इकडे सीमा सांगते की तुला एवढं सोपं वाटतंय ना तेवढं नाही आहे, कारण जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा बाळ दुपट्यात पराक्रम करतो आणि जेव्हा आपल्याला एक डोळा नाही लागला तर इकडे बाळाला भूकच लागते. हे काय आधीच नाही आहे, हे आत्तापासून आलेली पिढी चालते ही. तर इकडे सीमा सांगते की पण आता यांचं बाळ झालं आणि तुमच्या बाळाचा काय प्लॅन आहे, कारण आता एक रेवा नावाची पिढी गेलेली आहे, तर मग करा तुम्ही पण आता. तर ते ऐकून इकडे रमाही हसायला लागते आणि गालातल्या गालात लाजत असते. तर इकडे रमाही दुपटे शिवत असते, तेवढ्यात तिथे आनंद आणि अक्षय बाळासाठी खेळणे घेऊन येतात. तर इकडे आनंद सांगतो की मी जान्हवीला दाखवून आलो, तर तो तिथनं निघून जातो. तर इकडे अक्षय ती सायकल उघडतो आणि ती सायकलमध्ये रिपेअर करतो. तर इकडे तो सांगतो की तू दुपटेही खूप भारी शिवले. तर इकडे अक्षय ते दुपटे त्या सायकलमध्ये टाकायला सांगतो. तर इकडे ॲक्टिंग करतच इकडे अक्षय हा बोलतो की थांब एक मिनटं बाळाला उचलू दे. तर ॲक्टिंग करत इकडे तो बाळाला उचलतो, तेवढ्यात तिथे रमा ही दुपटं टाकून इकडे वरून ॲक्टिंग करत अक्षय हा ते बाळ खाली टाकून देतो आणि बोलतो की बघितलं का बाळ, मी तुझ्यासाठी काय आणले, हे सायकल आणली आहे, तुला मस्त वाटते ना, मग सांग आता तुला कुठं फिरायला जायचं आहे. तर रमा सांगते की आज आम्हाला समुद्रावर जायचं आहे. तर ते ऐकून अक्षय सांगतो की चला मग आज मी माझ्या छकोलीला आणि तिच्या काकूला मी आज समुद्रावर फिरायला घेऊन जाणार आहे. तर इकडे मनातल्या मनात अक्षय सांगतो की कारण आता इथे छकोली ही आपल्या पृथ्वीवर आलेली आहे, म्हणजे तिला आता एक एक नवीन नवीन गोष्टी भेटतील. म्हणजे पहिल्यांदा तर तिला ती असे दुसऱ्या समुद्रावर गेले तर तिला असं वाटेल की अरे अच्छा, असा पण एक चांगला समुद्र असतो. दुसरी गोष्ट, जेव्हा ती भात खाईल तेव्हा पण तिला भाताची चव लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ती एक कुत्र्याचं पिल्लू बघेल तेव्हा ती सांगते की अरे अच्छा, असं पण एक प्राणी असतो. तेव्हा तिला एक ना एक नवीन गोष्टी बघून तिला इकडे आनंद होईल. तर इकडे लगेच ते दोघं स्वप्नात असतात. तर तेवढ्या तिथे अथर्वचा आवाज येतो आणि तो बोलतो की अक्षय मित्रा लवकर ये इकडे. तर लगेच इकडे ते स्वप्नातून जागे होतात आणि रमा लगेच मागे फिरते. तर अक्षय मनातल्या मनात बोलतो की फक्त इथे एक छकुलीच्या नावापुरतं फक्त खेळ नाही खेळला तर आम्ही एवढं एकत्र आलो आणि सगळं विसरून. तर इकडे लगेच रमा मनातल्या मनात बोलते की आत्ता जसे एकत्र आलो होतो तसेच मला पण पहिल्यांदासारखे एकत्र हवेत, आपण होऊयात ना परत एकत्र. तर इकडे अभिषेक हा रेवाला ड्रॉप करतो आणि तिला सांगतो की ह्या नवीन घराच्या चाव्या आहेत आणि हा बंगला आहे, तुला खूप सेफ आहे आणि चांगला पण आहे आणि ह्या इकडे हाऊसमध्ये मेड पण येते, म्हणजे तुला काम करायची पण गरज नाही. तर ते ऐकून इकडे रेवा सांगते की अभि आता मी तुला thank you कसं बोलू ना, मला ते समजत नाही आहे. तर अभि सांगतो त्यात thank you काय, आपण आता फ्रेंड्सच आहोत आणि तसं पण फ्रेंड्समध्ये no thank you and no sorry. तर रेवा सांगते की हो, पण आता इथे जर समजलं कोणाला तर काय करायचं? तर अभि सांगतो की कोणालाच नाही कळणार, कारण जेव्हा बाबा घर सोडून गेले होते तेव्हा आरती आणि मला पण वाटत होतं की आम्ही पण दुसऱ्या वायली घरात राहूया, पण तिला देखील आवडलं नाही. सो कोणालाच नाही माहिती की हा फ्लॅट इथे आहे की, म्हणून ती कोणी फिरकणारसुद्धा नाही. तू सेफ आहे इथे, तू राहा आता. तर इकडे रेवा त्याचा हातात हात घेऊन बोलते की congratulations Abhi for your parenthood. तर ते ऐकून इकडे अभि सांगतो की thank you, चला आता मला निघावं लागेल, नाहीतर परत नसते ते प्रश्न विचारतात तर मला त्याचा आन्सर येत नाही बिलकुल. सो मग मी निघतो आता, चल बाय. तर ते बोलून तिथनं अभि हा निघून जातो. तर इकडे रमा ही दुपटे शिवायला जाणार तेवढ्यात तिथे खाली सुई पडलेली बघून ती तिच्या सुईवर पाय देते आणि ती सुई तिच्या पायात घुसते. तर तिला त्रास होत असतो. तर तेवढ्यात तिथे पळतच अक्षय येतो आणि तो बोलतो की त्रास होतोय ना? तर रमा सांगते की एक वेळेस हा त्रास मी सहन करू शकते, पण जो मला आत्ता त्रास होतोय तो कदाचितही मला सहन होणार नाही. तर ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर इकडे आरती ही बाळाला झोपवत असते, तेवढ्यात तिथे अभि येतो आणि तो बोलतो की झोपली का? तर आरती सांगते की हो, तू कुठे गेला होता? तर अभि सांगतो की काय, मी बाहेरच होतो, एक कॉल चालू होता मग तेच. तर लगेच आरती सांगते की इम्पॉर्टंट कॉल होता का? तर अभि सांगतो की हो, कामाचाच कॉल होता. तर ते ऐकून इकडे आरती सांगते की मला तुझ्याकडनं एक प्रॉमिस हवं आहे. तर अभि सांगतो की आत्ता अचानक कसं आणि काय कोणचं प्रॉमिस हवं आहे तुला? तर ते ऐकून इकडे आरती सांगते की मला तुला हे सांगायचं होतं की तू आत्ता आजपासून त्या रेवासोबत काही एक कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही, तिच्यासोबत बोलणारही नाही आहे. तू आपल्या बाळाची शपथ घेऊन सांग आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून बोला, कारण मी हे सिरियस बोलते आहे. तर लगेच इकडे अभिषेक हा छकुलीच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की मी आपल्या बाळाची शपथ घेतो की तुला जसं हवं आहे ना तसंच मी वागणार आता. तर ते ऐकून इकडे आरतीला खूप आनंद होतो. तर इकडे रमा ही कॅफेमध्ये आलेली असते. तर तिच्या मागून तिथे अथर्व आणि अक्षय पण तिथे आलेले असतात. तर अक्षय सांगतो की इथे ती कोणाला भेटायला आली असेल? तर अथर्व सांगतो की तेच बघायला आलो आहे, थांब थोडं. तर तेवढ्यात तिथे रेवा तिथे येते आणि ती बोलते की बरं झाली तू आलीस. तर इकडे रमा सांगते की तू मला अचानक का बोलवले आणि काय गरज पडली माझी? तर तिथे रमा ते बोलत असताना इकडे ते रेवाला बघून अक्षय आणि अथर्व हा घाबरतो. तर इकडे अक्षय सांगतो की हिला भेटायला इथं येत असते का? तर ते ऐकून इथे रेवा सांगते की मी तुला एक प्रॉमिस दिलं होतं, मी तुला बोलली पण होते की तुला मी अथर्व बाबतीत सगळे पुरावे हे कलेक्ट करून देणार आणि ही माझी शेवटची मदत बोल, कारण ना मला पण तेच हवं आहे जे तुला हवं आहे, कारण अथर्वाने ज्या प्रकारे माझा अपमान केलेला आहे आता त्याच प्रकारे मी त्याचा बदला घेणार आहे. सो म्हणून आता हीच माझी शेवटची हेल्प समज आणि याच्यानंतर आपण पहिलेसारखे दुश्मन बनूयात. तर इकडे रमा सांगते की मला तुझ्याकडनं मैत्रीची सुद्धा अपेक्षा नाही आहे, मला माहिती आहे कारण तू कोणत्या जातीची आहे ते. इकडे रमा ते पुरावे दाखवायला सांगते, तर ती पुरावे चेक करत असताना ती बोलते की thank you Reva. तर लगेच रेवा सांगते की काही नाही, पण मला फक्त एवढंच बोलायचं होतं की तू जशी मला हेल्प केली तशीच मी पण तुला हेल्प केली. तर इकडे रमा सांगते की आता जाता जाता तुला एक शेवटचं सांगते, जर तुला इथनं पुढं नीट वागता आलं तर तू वाग प्लीज, कारण कायम मनात एक दुश्मनची भावना ठेवली ना तर ते कधी सफल होत नाही. तर इकडे रेवा सांगते की तू मला सांगू नको, कारण मी माझ्या मनाची राणी आहे आणि तीच मी पुढे फॉलोही करणार. ज्या टायमिंगला मला सगळे माझ्या विरोधात होते आणि फक्त तू माझ्याकडे सपोर्ट करत मला हेल्प करत होती फक्त, म्हणून त्यासाठी आता ती फॅमिली माझ्यासाठी एक दुश्मन बनलेली आहे आणि त्याचा मी बदला तर घेणारच आहे, त्याला असं कसं सोडू. तर इकडे अक्षयला ते सहन होत नसतं, तो तिथे बाहेर निघणार, तर तेवढं तिथे अथर्व त्याला थांबवतो आणि बोलतो की जे काही बोलायचं आहे ते घरी गेल्यानंतर बोलव. तर इकडे अक्षय आणि अथर्व घरी जातात. तर इकडे अथर्व हा सगळ्यांना जमा करतात. तर इकडे सगळे सांगतात की आता परत एक गेम खेळायचा आहे, की आता कोणचा गेम आहे. तर ते ऐकून इकडे अथर्व सांगतो की हा फसवा फसवीचा गेम आहे. तर ते ऐकून इकडे सगळ्यांना धक्काच बसतो. तर इकडे अथर्व सांगतो की मला माझ्या मनात तुमच्यासाठी खूप रिस्पेक्ट होती आणि अजूनही आहे, पण आता रमा, तर तेवढ्यात रमाचं नाव घेतल्यानंतर अक्षय सांगतो की तू प्लीज थांब, आत्ताच रमाचं नाव घेऊन इथे कंक्लुजन नको बनवू, because आपल्याला नेमकं समजलं पण नाही आहे ती का गेली होती आणि कशासाठी. तर इकडे दुसरं कोणी काही बोलणार तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि ते सांगतात की इथे रमा मुकादम कोणाची बायको आहे. तर लगेच अक्षय सांगतो की माझी बायको आहे, काय झालं रमाला, प्लीज तुम्ही लवकर सांगा. तर आयजी सांगतात की आता या रमाने काय नवीन घोटाळा केला आहे. तर इन्स्पेक्टर सांगतात की बरं आम्हाला एवढंच सांगायचं होतं की, तर तेवढ्यात इकडे अक्षय सांगतो की तुम्ही प्लीज आम्हाला सांगा, कारण इथे टेन्शन येऊन ना सस्पेन्स क्रिएट होतो आहे आम्हाला. इकडे पोलीस सांगतात की जो माणसं आम्ही आत्तापर्यंत शोधत होतो तो आम्हाला आज सापडला आहे. तर लगेच इकडे सगळ्यांना धक्का बसतून ते बोलते की कोण, तर तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब तिथे अथर्वकडे जातात आणि त्याला त्याची कॉलर पकडतात. तर इकडे अथर्व सांगतो की तू यार बघ हे कसं मी तुला सांगितलं होतं ना की त्या रमावर माझा विश्वास नाही आहे म्हणून ती पोलीस बोलवलेत आता. तर लगेच इकडे तेवढ्यात ते ऐकून इकडे पोलीस ही अथर्वच्या कानाखाली मारतात. तर ते बघून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर पोलीस सांगतात की तुम्हाला हा एवढा साधा माणूस दिसतोय ना तेवढा हा नाही आहे, कारण याने खूप गुन्हे केलेत आणि आम्ही त्याच्यावरचे पुरावे पण सापडलेत, कारण हा लोकांना बर्बाद करतो आणि त्यांच्या प्रॉपर्टी हडप करतो. तर ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर इकडे इन्स्पेक्टर सांगतात की म्हणून आम्ही याला पकडायला आलोय. तर इकडे लगेच आयाजी सांगतात की पण तो असा नाही आहे, तो खूप चांगला मुलगा आहे आणि हा तसा पण अक्षयचा मित्र आहेत ना. तर लगेच इकडे इन्स्पेक्टर अक्षयला विचारतात की हा तुझा मित्र आहे का? तर लगेच इकडे अक्षयला धक्का बसून तो बोलतो की हो, म्हणजे आधी फक्त तोंड ओळख होती, आता एक महिन्यापूर्वी मित्र झालाय, बाकी काही नाही. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब सांगतात की तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण हा असाच दुसऱ्यांना मित्र बनवून त्यांच्या जाळ्यात अडवून घेतो. तर ते ऐकून इकडे लगेच अक्षयला आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे अथर्व हा नाही म्हणत असतो. तर इन्स्पेक्टर सांगतात की हा दुसऱ्या दुसऱ्या घरात जातो आणि त्यांच्याच मधला एक बनतो. तर इकडे कोणालाही संशय येत नाही त्याच्याबद्दल. आणि त्याच्यानंतर तो लगेच जी प्रॉपर्टी हडप करून तिथनं पळून जातो. तर इकडे लगेच ते ऐकून अक्षय हा तोंडाला हात लावतो. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की ओ साहेब. तर लगेच इकडे इन्स्पेक्टर त्याच्या तोंडात मारतात. तर ते बघून इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर इकडे अथर्वला हा खूप जोराची पडलेली असते. तर इकडे अक्षयला त्याच्या चुकाची पश्चाताप झालेली असते आणि तो पश्चातापामुळे डोक्याला हात लावतो आणि रडत असतो. तर इकडे लगेच तेवढं तिथे सीमा येते आणि त्याच्या एक तोंडात मारते आणि बोलते की ही तुझ्या कृत्यासाठी, आणि दुसरी मारते आणि बोलते की हे तू आमच्या घरात आला म्हणून, आणि तिसरी मारून बोलते की हे तू आम्हाला एकत्र घराला आम्हाला वायली केलं ना ते त्याच्यासाठी. आणि तो मारत जाते तर तेवढ्यात तो तिचा हात पकडतो. तर इकडे रेवा सीमालाही त्रास होत असतो. तर ते बघून इकडे अक्षय हा त्याचा हात पकडतो आणि त्याला भिंतीवरती आपटून टाकतो. तर इकडे अथर्वला डोक्याला लागलं असतं. तर तो बोलतो की आता मी बघाच फक्त या मुकादम फॅमिलीला कसं उद्ध्वस्त करतो ते. तर इकडे लगेच अक्षय सांगतो की अरे आम्हाला तू तर त्या रेवापेक्षा तर वाईट आहे, तुझ्यापेक्षा ती रेवा बरी आहे. तर इकडे लगेच ते बोलून तिथनं सगळ्यांना आता त्यांची चुकाची पश्चाताप झालेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्र.